हिवाळा म्हणजे शरीराचं पोषण. वर्षभर शरीराला पोषण द्यायला हवंच, पण विशेष पोषणासाठी हिवाळा फार महत्वाचा आहे. त्यामुळं हिवाळ्याचा विचार करताना आपण काही गोष्टी बघणार आहोत. तर यामध्ये पावसाळ्यामध्ये पित्त आणि वाताचं वर्धन जे झालेलं असतं ते हिवाळ्यात शांत होतं. साधारणतः ऑक्टोबर हीट नंतर अग्नी आपला अत्यंत प्रज्वलित होतो आणि कफदोष आहे तो उत्तम पद्धतीनं निर्माण होण्याचा काळ म्हणजे हिवाळा, म्हणजेच हेमंत ऋतू. या ऋतूमध्ये तुम्ही पाहिलं तर दीपावली येते आणि दीपावली म्हटलं की फराळ, आणि फराळ म्हटलं की तो विषमुक्त, भेसळमुक्त आणि पोषण करणारा हवा. तर तो फराळ आणि विशेष करून आयुर्वेदातील काही आहार तत्वे आहेत जी पोषण करणारे असतात, ह्या सगळ्यांना जर एकत्रित आपण घेतलं तर चांगल्या पद्धतीचं शरीराचं वर्षभराचं पोषण होतं.